नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, गांधीवाद म्हणजे काय? तर गांधीवाद म्हणजे चांगुलपणा, गांधीवाद म्हणजे आदर्श जीवन पद्धती, गांधीवाद म्हणजे अर्थपूर्ण जगणं, आपल्या जगण्याचा कुणालाही त्रास न होता जीवन जगणं, जीवन व्यतीत करणं, परोपकार, सेवा, बंधुभाव, शांतता ह्यासाठी काम करत राहणं, परोपकार करणं, आपल्या शेजाऱ्यावर प्रेम करणं. थोडक्यात गांधीवाद म्हणजे बाकी वेगळं तिकडे वेगळं असं काही नाही आहे, तर चांगलं उन्नत जीवन जगणं, चांगलं जीवन जगून जीवनाचा आनंद घेणं म्हणजे गांधीवाद. कॉमन सेन्स म्हणजेच गांधीवाद. हसून समोरचं स्वागत करणं म्हणजेच गांधीवाद. समोरच्याला समजून घेणं म्हणजेच गांधीवाद. गांधींचा विश्वास हा हृदय परिवर्तन होता. अखेरपर्यंत गांधीजी एकटे आयुष्यात चालत राहिले, एकला चलोरे करत राहिले. पण त्यांना माहिती होतं आपण आपल्या ध्येयनिष्ठेवर, ध्येयवादावर, विचारावर आढळ आहोत. आपल्या मागून एक दिवस अख्खं जग येणार आहे. ह्याचं कारण त्यांच्या विचारात सामर्थ्य एवढं होतं, एवढे विचार त्यांचे गंगेसारखे पवित्र होते, गंगेसारखे निर्मळ होते, गौरी शंकरासारखे उज्ज्वल आणि मंगल होते. त्यामुळेच सामर्थ्य त्यांच्या विचारामध्ये असल्यामुळे त्यांना त्याची खात्री होती, म्हणून ते एकटे चालत राहिले, कुणाची त्यांनी कधी पर्वा केली नाही, अखेरपर्यंत लढत राहिले, संघर्ष करत राहिले. असं गांधीचं जीवन असल्यामुळे ह्या गांधींच्या जीवनाच्या प्रेमामध्ये अनेक जगातले अनेक युगपुरुष, महापुरुष, विचारवंत, तत्वज्ञ पडले. मग त्याला उमा भारती अपवाद कशा ठरतील? एकेकाळच्या म्हणजे आजच्याही मोठ्या धार्मिक नेत्या, एकेकाळच्या भाजपच्या फायर ब्रँड नेत्या, एकेकाळच्या विहिपच्या, विश्व हिंदू परिषदेच्या आणि संघ परिवारातील आणि अयोध्या राम मंदिर आंदोलनातील मोठ्या कार्यकर्त्या असलेल्या उमा भारती, स्पष्ट वक्त्या असणाऱ्या उमा भारती यांची काल नुकतीच मुलाखत झाली. <coughs> यांची नुकतीच मुलाखत झाली. त्यामध्ये त्या जे काही बोलल्यात त्याच्यावर सर्वांनी अंतर्मुख होण्याची गरज आहे, सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. नथुराम गोडसेविषयी उमा भारती काय बोलल्या?
की आतंकवादी म्हणजे दहशतवादी म्हणणंही म्हणजे दहशतवादपेक्षाही त्यांनी वाईट कृत्य केलेलं आहे. गांधीजींची हत्या करून दहशतवाद्यापेक्षाही वाईट कृत्य त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना समाजाला कमीपणा आणला आहे. गांधीजींसारख्या एका भगवत भक्ताची, एका रामभक्ताची, एका पुण्यपुरुषाची हत्या करून नथुरामने मोठं पाप केलेलं आहे. त्या पापाचं त्या पापाला क्षमा नाही असं स्वतः उमा भारती म्हणाल्या. गांधीजी त्यानंतर वीस वर्ष जगले असते तर आज अमेरिका भारताला अमेरिकेपुढे जाण्याची गरज नव्हती, अमेरिका भारतापुढे कटोरा घेऊन उभी राहिली असती. फक्त गांधीजी वीस वर्ष जगायला हवे होते स्वातंत्र्यानंतर. एवढे प्रशंसनीय उद्गार हे उमा भारती यांनी काढले आहेत आणि ते मनापासून त्यांनी काढलेले आहेत. विविध प्रश्नावर त्यांनी उत्तर दिली. पण आत्ताचा विषय गांधीजी असा आहे की गांधीजी आणि उमा भारती, तर गांधीजी आणि हिंदुत्ववाद हा वेगळा नाही, गांधीजी आणि हिंदुत्व हे वेगळं नाही आहे, गांधीजी आणि भारतीय संस्कृती वेगळी नाही आहे. उलट भारतीय संस्कृतीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गांधीजी. त्यांच्या जीवनातून, रोजच्या आचरणातून भारतीय संस्कृती प्रकट होत असे आणि म्हणून तर उमा भारतींसारख्या एक नेत्या, आक्रमक नेत्या, धार्मिक नेत्या ज्या गांधीजींच्या विचारांच्या प्रेमात पडू शकतात आणि एवढं चांगलं बोलू शकतात, कारण त्यांना गांधीजी कळले. <clears throat> कारण गांधीजी कळायला कठीण नाहीये. तुमचं अंतःकरण तसं निर्मळ असावं लागतं. अंतःकरण तुमचं निर्मळ असेल आणि तुमच्या मनाची तयारी असेल, तुमचं मन उमदं असेल तर तुम्हाला गांधी कळणार आहेत की गांधी जड बिलकुल नाही. आणि उमा भारतींनी गांधीजींना समजून घेतलं, समजून घेतलं. उमा भारतींचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, थोडं आहे. हे झालेलं हृदय परिवर्तन, गांधीजींचा विश्वास हृदय परिवर्तनावर होता, <coughs> माणसातील माणुसकीवर होता. हृदयात, माणसाच्या हृदयात वसत असलेल्या माणुसकीवर त्यांचा विश्वास होता. सिंहीण किंवा वाघीण आपल्या पिल्लांना दूधच पाजते यावर होता, यावर गांधीजींचा विश्वास होता. आणि त्यामुळेच उमा भारतींसारख्या एका एकेकाळच्या फायरब्रँड नेत्यांचं एवढं कट्टर हिंदुत्ववादी नेत्यांचं एवढं परिवर्तन होऊ शकलं, विचार परिवर्तन होऊ शकलं, मन परिवर्तन होऊ शकलं, मत परिवर्तन होऊ शकलं. हाच गांधी विचारांचा विजय आहे. गांधी जे आयुष्य जगले ते जीवन सार्थकी लागलं. आणि ये तो केवल झांकी है. एक दिवस ह्या सगळ्या तथाकथित साधू जे आत्ता गांधीजींची टिंगल करतात, किंबहुना हे संभाजी भिडे, शरद पोंक्षे, सदावर्ते, तो रणजित सावरकर, ही असली माणसं जी गांधीजींची टिंगल करतात, किंबहुना गांधीजींना आदवा आदवा बोलतात, त्याने एक दिवस नक्की कळून चुकेल, किंबहुना त्यांना भावी पिढ्या माफ करणार नाहीये. उमा भारती जे बोलल्या त्याचा विचार ह्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांनी विचार करण्याची गरज आहे. <clears throat> किती प्रत्येक वाक्य गांधीजींसंदर्भातलं किती काळजीपूर्वक उमा भारती बोलत होत्या, जबाबदारीने बोलत होत्या, किती विचारपूर्वक बोलत होत्या की गांधीवाद हा खरंच त्यांनी समजून घेतलेला आहे. गांधीजी त्यांनी समजून, उमा भारतीने समजून घेतलेले आहेत आणि हे त्यांचं खरं हृदय परिवर्तन आहे. हे हृदय परिवर्तन स्वागतार्ह आहे. उमा भारती पूर्वी भाजप भाजपच्या मुख्यमंत्री होत्या मध्य प्रदेशच्या, त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षातून निष्कासित झाल्या आणि आता त्यांनी राजकीय संन्यास घेतलेला आहे. परंतु संघ परिवाराला अशा नेत्याची गरज आहे. एवढ्या स्पष्ट वक्त्या, अभ्यासू, एवढ्या तळमळीच्या नेत्याची, कार्यकर्त्याची आज गरज आहे. संघ परिवाराने त्यांना पुन्हा बोलवून मानाचं स्थान द्यावं, उमा भारतींना मानाचं स्थान द्यावं की अशा तऱ्हेने ज्यांचं हृदय परिवर्तन झालं आहे, जे देशाची संस्कृती, धर्म, देश आणि देशातले महापुरुष, गांधीजींसारखे युगपुरुष यांचं एवढं आकलन ज्यांच्याकडे आहे, एवढा समंजसपणा आहे, एवढा पोक्तपणा आहे, एवढा प्रगल्भपणा आहे, एवढी परिपक्वता आहे आणि त्यांनी परिपक्वता अभ्यासातून आणलेली आहे. कुणी जन्मजात अभ्यासू नसतो, जन्मजात अभ्यास करून आलेला नसतो, ते आणावी लागते, अभ्यास करावा लागतो, समजून घ्यावं लागतं. पण समजून घेण्यासाठी आपल्या मनाची तयारी करावी लागते की मला समजून घ्यायचं आहे. उमा भारतीने ते समजून घेतलं आणि अनेक प्रश्नावर त्यांनी उत्तरं दिली. अनेक वेगवेगळ्या प्रश्नावर त्यांनी उत्तर, त्यांनी सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू यांच्यावरही उत्तरं दिलेली आहे आणि ती उत्तरं फार चांगली आहे. उमा भारतींची सर्व भूमिका, संपूर्ण भूमिका ही स्वागतार्ह आहे. त्यांचे विचार हे स्वागतार्हच आहे. उमा भारतींचं आपण सगळ्यांनी मनापासून कौतुक करायला हवं की अशा नेत्याची आज तरुणाईला, देशाच्या तरुणाईला आणि सगळ्यांनाच, देशाला गरज आहे. संघ परिवार यावर विचार करेल का? संघ परिवाराने याचे यावर विचार करावा आणि उमा भारतींसारख्या चांगल्या, समज समजूतदार, समंजस, प्रगल्भ, परिपक्व अशा नेत्याला मानाचं स्थान द्यावं, पुन्हा पक्षात किंवा संघ परिवार त्यांना प्रस्थापित करावं. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.